हाय, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या मिनी vlog मध्ये. तर तुम्ही बघूच शकता की मी केळींच्या झाडाखाली उभी आहे. तर आज आपण छान अशा फ्रेश फ्रेश केळी तोडणार आहोत, कच्च्या केळी. तर इथे बघू शकता, ही माझी लहान बहीण आहे, ती केळी शोधत आहे. हा जो तुम्हाला केळींचा झोका दिसत आहे त्याच्या केळी तयार व्हायच्याच आहेत तोडण्यासाठी, कारण त्या खूप लहान आहेत. तर आपण आता ह्या दुसऱ्या केळीच्या झोक्याच्या केळी तोडणार आहोत. तर बघू शकता, ह्या वरच्या ज्या केळी आहेत त्या तोडण्यासाठी तयार झालेल्या आहेत, तर त्या आपण तोडून घेऊया. तुम्हाला माहीतच आहे की मी चॅनलवरती कच्च्या केळींच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला ते नसेल माहीत, म्हणजे तुम्ही नाही बघितले असणार, तर ते तुम्ही जाऊन बघा. खूप छान टेस्टी भाजी बनवलेली आहे मी केळींची. तर बघू शकता, आता आपल्या ह्या केळी तोडून झालेल्या आहेत आणि ती उतरत आहे. आपण तिच्याकडून ह्या केळी घेऊन घेऊया. बघा, मस्त ताज्या केळी आपण तोडून घेतलेल्या आहेत. आता मी याची एक रेसिपी बनवणार आहे. ती रेसिपी काय असणार ते गेस करा. बाय.